तर ईव्हीएम हॅक करणं अशक्य आहे, ईव्हीएमसाठी कोणत्याही ओटीपीची गरज नसते असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी Vandana Suryavanshi यांनी दिले. Vandana Suryavanshi या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक अधिकारी आहेत. तसंच चुकीची बातमी दिल्याबद्दल एका वृत्तपत्राला नोटीस पाठवण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
Thank you.
ईव्हीएम हॅक करणं अशक्य आहे असं त्यांनी म्हटलंय.
मी मागवते अजून.
ईव्हीएमसाठी कोणत्याही ओटीपीची गरज नसते असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी Vandana Suryavanshi यांनी दिले. Vandana Suryavanshi या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक अधिकारी आहेत. त्यांनी ईव्हीएम हॅक होते अशा प्रकारच्या बातम्या समोर येत होत्या, त्यावर आता स्पष्टीकरण दिलं.
Thank you. EVM hack नहीं हो सकता. ईवीएम स्टैंड अलोन डिवाइस है. ईवीएम कम्युनिकेबल भी नहीं है. ईवीएम को कोई कनेक्टिविटी, एक्सटर्नल कनेक्टिविटी, वायर्ड या वायरलेस कोई भी कनेक्टिविटी नहीं है. कोर जी आहे सिस्टीम, एनकोर ही ऑनलाईन सिस्टीम आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो. आमच्या ARO जे आहेत, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याकडे OTP येतो, ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डाटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते. डाटा एंट्री आणि काउंटिंग हा फार वेगळा प्रकार आहे आणि not only online data entry, आम्ही मॅन्युअल डेटा एंट्रीसुद्धा केली आहे. म्हणूनच ते मगाशी तुम्ही जे म्हणलात की त्यांचा जो गोंधळ होता, आम्ही आमचे तीन तीन वेळा आम्ही चेक केलेले होते टेबल्स, सगळे टॅब्युलेशन. त्याच्यामुळे आम्ही जे केलं आहे टॅब्युलेशन किंवा जी बेरीज केली त्याच्याबद्दल अजिबात शंका नव्हती, म्हणून आम्ही निर्णय जाहीर केला.
Zee 24 taas.